नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर तालुक्यातील दिवेगावचा अभिमान स्क्वॉड्रन लीडर विजयकुमार ज्ञानेश्वर बापू झेंडे यांचे दिनांक 9/7/2024 रोजी दुःखद निधन झाले. आज दिवे स्टँड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी स्वर्गीय विंग कमांडर विजयकुमार झेंडे यांच्या स्मरणार्थ वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी पुरंदरच्या उपविभागीय अधिकारी सौ वर्षाजी लांडे, तहसीलदार श्री विक्रमजी राजपूत, गटविकास अधिकारी डॉक्टर अमिताजी पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री तानाजी बर्डे, तालुका कृषी अधिकारी श्री सूरजजी जाधव, श्रीमती वैष्णवीजी विजयकुमार झेंडे, माजी राज्याचे कृषी विभागाचे माननीय संचालक श्री दिलीप झेंडे, दिवेगावचे संचालक श्री योगेशजी कुदळे, माननीय सैनिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री नामदेवजी कुंभारकर, उपाध्यक्ष श्री चंद्रकांतजी कुंभार सोबतच शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी या प्रसंगी उपस्थित होते.
सर्वांनी.
आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आम्ही सर्व कार्यकर्ते आपली मंडळी आपली वाट पाहतोय. धन्यवाद आपल्या येण्याबद्दलच. या ठिकाणी सरस्वती पूजन झालेलं आहे, कृपया आपण दर्शन घ्यायचंय आणि या ठिकाणी वतीनं धन्यवाद मॅडम.
प्रार्थना अन हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे, अन पुन्हा बस रोवनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे मातरी, तोवरी आम्हाला वाजव्यांचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे का तरी. लाभले आयुष्य जितके ते जगाले चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो कुणाला लाभणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे. हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे.
बोला की. आता मी बातमीमध्ये आहे, मी तुम्हाला थोड्या वेळाने फोन करतो.
आणि वयाच्या 36व्या वर्षी दुःखद निधन झालं. हे विंग कमांडर असताना त्यांनी आपल्या भारतामध्ये ज्यावेळेस कोरोनाची लाट आली त्या लाटेमध्ये भारतामध्ये ऑक्सिजन आणण्याचं बरंच मोठं काम केलं. त्यानंतर भारत आणि रशिया यांचा जो युद्ध सराव होता या युद्ध सरावामध्ये सर्वात महत्वाची जबाबदारी त्यांच्यावर होती आणि त्यांनी ते काम पूर्णपणे पार पडलं. आणि आमचं सर्वांचं दुर्दैव असं की त्यांच्या मयतीच्या नंतर निधनानंतर चौथ्या दिवशी त्यांना प्रमोशनची ऑर्डर आली.
ते ते घेऊ शकले नाहीत, कोणीही त्याचा स्वीकार केला नाही, पण त्यांना प्रमोशन दिलं गेलं. या आपल्या चिरंजीवाच्या स्मरणार्थ बापूंनी या ठिकाणी या शाळेच्या मुलांसाठी 90 झाडांचं नियोजन केलं की ही झाडांची फळं या मुलांना खायला मिळावे, चाखायला मिळावे. याच्यामध्ये नारळ, बोर, जांभूळ, आंबा आणि जास्त उंच न वाढणारी अशी झाडं, चिक्कू, फणस यासारखी झाडं या ठिकाणी लावली. नुसती लावायची नाही तर त्याची 3 वर्षाचे त्यांनी संपूर्ण जबाबदारी स्वीकारली आणि ही जबाबदारी स्वीकारत असताना त्या ठिकाणी त्यांना कंपाऊंड केलंय, ड्रीप केलंय, पाण्याची टाकी उभारली, त्याला स्टँड केलंय आणि या शाळेभोवती असणारी जी विहीर आहे त्या विहिरीला इथे जाळी करून देत आहेत. त्या ठिकाणी गेट बसवतात. फक्त पाणी सोडण्यासाठी जाणारा माणूसच ते कंपाऊंड उघडून गेट उघडून आतमध्ये जाणार, नाहीतर नुसती झाडं लावली आणि वाऱ्याने गेली असं व्हायला नको अशी त्यांची इच्छा. आणि त्याप्रमाणे बापूंनी ते सगळं काम योग्य पद्धतीने केलं. त्याला या ठिकाणी त्यांच्या कुटुंबातल्या लोकांनी झेंडे साहेबांनी खूप मोठी साथ दिली आणि या ठिकाणी काम झालं. या ठिकाणी आपण सर्व उपस्थित झाल्याबद्दल झेंडे परिवाराच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी सौभाग्यवती वर्षाताई लांडगे यांचा श्री सौभाग्यवती सिंधुमती ज्ञानेश्वर झेंडे आणि श्री बाप्पू ज्ञानेश्वर बाप्पू झेंडे आपल्या दोघांच्या शुभ हस्ते मॅडमचा आपण सन्मान करायचा आहे शाल आणि श्रीफळ देऊन.
मावशी इकडे.
धन्यवाद. यानंतर दिलीपराव झेंडे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान केला जातोय. संभाजीराव झेंडे साहेबांना विनंती, आपण बर्डे साहेबांचा सन्मान करायचा आहे.
मामा इकडे.
यानंतर दिलीपराव झेंडे साहेब यांचा सन्मान श्रीरंगदादा झेंडे यांच्या शुभ हस्ते केला जातोय. श्रीरंगदादाला विनंती, आपण झेंडे हस्ते केला जातोय. आपण विनंती, आपण सन्मान देण्यासाठी व्यासपीठावर यायचंय.
इकडे साहेब.
श्रीयुत लहान त्यांचा सन्मान आपण त्या ठिकाणी द्यायचा आहे. पुरंदर तालुक्याचे
इकडे.
यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय.
इकडे बघा.
कुंजीर मॅडम आपल्यास विनंती आहे.
मॅडम इकडे.
या ठिकाणी जलदूत सागर तात्याचे तलाठी भाऊसाहेब श्री यादव साहेब यांचा सन्मान पोपट झेंडे यांच्या शुभ हस्ते केला जातोय. पोपटला विनंती, कृपया आपण यादव सन्मान या ठिकाणी या ठिकाणी सागर तात्या काळे, बाळासाहेब पंढरीनाथ झेंडे यांच्या शुभ हस्ते केला जातोय. बाळासाहेबांना विनंती करायचं आहे आणि यापुढेही याच पद्धतीने आम्हाला सहकार्य करून झाडाकडे आपणास विनंती की आपण पत्रकार वाबळे साहेबांचा सन्मान करायचा आहे.
आदरणीय वर्षाताई लांडगे मॅडम, दुसरे सहकारी आमचे तानाजी बर्डे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी, आपल्या गावचं भूषण आदरणीय संभाजीराव साहेब, ज्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित राहतोय, स्वर्गीय विंग कमांडर विजयकुमार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या या शाळेमध्ये वृक्षारोपणाच्या माध्यमातून त्यांच्या स्मृती जपण्याचा अत्यंत चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. उपस्थित शोकाकुल बंधू आणि भगिनींना एवढंच सांगावंसं वाटतं की आदरणीय संभाजीराव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 70 ते 80 मध्ये एक पिढी तयार झाली, 80 ते 90 मध्ये दुसरी झाली आणि 2000 सालापासून तिसरी पिढी तयार झाली. या गावातले जवळपास तालुक्यातले 450 ते 500 अधिकारी आहेत, या गावातले 40 ते 50 अधिकारी आहेत आणि झेंडे कुटुंबियांच्या मधले जवळ 15 ते 20 अधिकारी आज वर्ग 1 वर्ग 2 पदावरती राज्यस्तरावर काम करतात. पण स्वर्गीय विजय कुमारांच्या माध्यमातून या पावनभूमीमध्ये अत्यंत धाडशी व्यक्तिमत्व होतं, फायटर पायलट म्हणून ते कार्यरत होते. कदाचित या पंचक्रोशीमध्ये एवढं धाडशी काम करणारं दुसरं कोणीही नव्हतं, पण दुर्दैवानं ईश्वर सत्तेपुढे इलाज नाही, त्यांचा आणि आपला सहयोग फार थोड्या काळाचा राहिला. इथून पुढचं त्यांचं भविष्य अत्यंत उज्ज्वल होतं. असंच त्या खात्यातील अत्यंत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अत्यंत संवेदनेने त्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि आतापर्यंत त्यांची कारकीर्द गुरुजींनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. त्यांच्या स्मृतीला अभिवादन करून आपल्या सर्वांच्या समक्ष मी पुन्हा एकदा नतमस्तक होतो आणि थोडक्यात माझ्या या शब्दसुमनांनी त्यांना असलेली आदरांजली व्यक्त करतो. त्यांच्या कुटुंबियांना अत्यंत मोठं दुःख झालेलं आहे, ते शब्दाच्या पलीकडचं आहे. आपल्या सर्वांच्या सांत्वना शब्दरूपाने त्यांच्या सोबत आहे. किंबहुना यापुढं वेळी अवेळी विजयच्या स्मृतीनिमित्त त्यांना जर असं वाटलं की आपण काही योगदान देऊ शकतो तर अत्यंत मोकळेपणाने बापू बोलतात, तसं बाकीचे मुरली बोलतो, त्याच आमच्या भावना यापुढेही राहतील. पुनश्च एक वेळेस आपण सर्व वरिष्ठ मंडळी अत्यंत व्यस्त वेळातून या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आमच्या सर्व झेंडे कुटुंबियांच्या वतीने आपला मनपूर्वक आभार मानतो आणि माझ्या या ठिकाणी शब्दाला पूर्णविराम देतो.
नमस्कार. आज एक आदरणीय व्यासपीठ तसेच सर्व जमलेले बंधू भगिनी आणि बालमित्र, आज आपण इथे उपस्थित आहोत स्वर्गीय wing commander squadron commander Vijaykumar Zende यांच्या श्रद्धांजली तसेच स्मृती निमित्त, आठवणीनिमित्त आपण आज वृक्षारोपण सोहळा करत आहोत. तर खरंच अभिमानास्पद गोष्ट आहे की झेंडेवाडीतच नाही, म्हणजे दिव्यातच नाही, तर पूर्ण भारतासाठी अभिमान असावा असे हे अधिकारी होते. परंतु काळाच्या ह्याच्या समोर कोणाचंच काही चालत नाही. आज ते आपल्यात नाही आहेत, पण तरीही त्यांच्या स्मृती कायम आपल्या लक्षात राहील या वृक्षारोपणामुळे. आणि तसेच आता सांगितल्याप्रमाणे वृक्षारोपण तर आपल्याला करायचंच आहे, पण हे वृक्ष जगवण्यासाठी आपल्या प्रत्येकाने इथे हे केलं पाहिजे, त्याच्यासाठी सहकार्य केलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने वृक्षारोपण केल्यानंतर ते कसे जिवंत राहतील वर्षानुवर्ष आणि त्याची फळं आपल्याला मिळतील आणि त्यांच्या आठवणी आपल्याबरोबर कायम राहतील असं आपल्याला करून दाखवायचं आहे. तसेच त्यांनी जे काम केलं, म्हणजे ते फायटर प्लेन उडवत होते, तसे त्यांनी भरपूर धाडसी कामं केलेली आहेत, आपल्याला माहितीच आहे. याचा वारसा इकडच्या मुलांनी कायम हे प्रेरणादायी ठरेल, कायम प्रेरणादायी राहील आपल्यासाठी. मी त्यांना श्रद्धांजली वाहते. धन्यवाद.
संभाजीराव झेंडे आपले विचार थोडक्यात सांगतील, त्यांनी ते सांगावे.
या ठिकाणी हॅलो ठिकाणी एक प्रकारे विंग कमांडर विजय यांना आपण वेगळ्या पद्धतीने आदरांजली वाहण्यासाठी उभे आहोत, आलेलो आहोत. हॅलो. ते ज्या वेळेला ॲक्च्युली त्यांचं दोन गोष्टी होते, त्यावेळेला ते विंग कमांडर होते आणि दैव दुर्विलास किंवा काळाचा महिमा हा इतका विचित्र असतो की त्याच्यानंतर त्यांना प्रमोशन मिळालं, ते विंग कमांडरचं प्रमोशन मिळालं आणि ती ऑर्डरही कदाचित ती जिवंत असताना टाईप झालेली असावी असं मला वाटतं. ज्या अर्थी ती थोड्याच कालावधी तिथे मिळाली. आमच्या सरकारी प्रोसिजरमध्ये बराचसा वेळ जातो आणि विंग कमांडर एवढ्या 36व्या वर्षीच होणं हे आपल्या सगळ्यांसाठीच खरोखर अतिशय अतिशय महत्त्वाची आणि अभिमानाची बाब आहे. त्यावेळेला विजयचं निधन झालं, मी बापूंना फोन केला.
त्यांचे शब्द काळजामधून हे गेले की साहेब, we have lost our prestige and pride. आपल्या सगळ्यांचं प्रेस्टीज आणि प्राईड असं जे होतं विजय, कारण त्याची नोकरी आपल्या गावात अधिकारी बरेच आहेत, तालुक्यात अधिकारी बरेच आहेत, पण हे एक वेगळ्या क्षेत्रामध्ये जाऊन त्यांनी जे नाव कमवलं होतं आणि अगदी कमी वयात कमवलं होतं, ते खरोखरच ज्याला आपण म्हणतो की छाती अभिमानाने फुलून जावी अशी होती. कारण तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना कल्पना नसेल की फायटर पायलट यांची फिजिकल टेस्ट किंवा त्यांचा फिटनेस हा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि दर 6 महिन्यांनी त्यांना या चाचणीला सामोरं जावं लागतं. आणि एवढ्या 35,000 फूट उंचीवरती फायटर विमान, एक किंवा दोनच लोक त्याच्यामध्ये, आणि ते गोल गोल फिरवणं, याच्यासाठी जो काही आपला हार्टबीट लागतो किंवा फिजिकल फिटनेस लागतो, हे सगळं त्यांनी जोपासलं होतं. असो, याच्याबद्दल आपण मागेही भरपूर बोललो आणि आज या ठिकाणी आपल्या विभागाच्या प्रांताधिकारी वर्षाताई लांडगे आल्यात, तानाजी बर्डे साहेब आमचे सहकारी आहेत, इथे DYSP Jadhav साहेब आलेत, तालुका ॲग्रिकल्चर ऑफिसर, असिस्टंट BDO आलेत. तर मी एवढंच सजेस्ट करेन या ठिकाणी की आता हा उपक्रम बापूंनी स्वतःहून लीड घेऊन गेलेला आहे, तर या उद्यानाला विंग कमांडर विजय ज्ञानोबा झेंडे असं नामकरण करण्यात यावं अशी मी BDO साहेबही आले त्यांनाही विनंती करतो. तशा अर्थाने तुम्ही या प्रॉपर्टीचे मालक आहात, तसं आम्ही रितसर पत्र देऊ तुम्हाला. आणि झाडच लावलेली आहेत, प्रॉपर्टी वगैरे काही कुठे नको आहे आम्हाला तुमची, त्याला फक्त नामकरण करण्याचा आम्ही इंटिमेशन आपल्याला देऊया. आणि त्या आपल्या प्रांताधिकारी मॅडमनी सांगितलं तसं त्याची काळजी घेण्याचं कामही आपण सर्वजणच करूया, एवढंच बोलतो. कारण आज त्याच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर आणखी बरंच बोलता येईल, परंतु एवढ्या वेळेला भावनावश झाल्यावर कधी कधी शब्दही फुटत नाहीत. असो, त्यांच्या चिरंतन आत्म्यास पुन्हा एकदा आपण कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.
या ठिकाणी या कार्यक्रम
वक्ते तसेच माजी शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय टिळेकर गुरुजी यांचा या ठिकाणी सत्कार राहून गेलेला आहे. त्या सत्काराचा स्वीकार अण्णांनी करावा, तो सत्कार सुरेश दशरथ झेंडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिवे या प्रांगणामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम सोहळा आयोजित केला आहे. त्यानिमित्तानं इथं उपस्थित असलेल्या सर्व आणि सर्वांचे आभारही मानते. वाऱ्याच्या चुळकेनं मन सुखावते, वाऱ्याच्या चुळकेनं मन सुखावते, झाडाच्या सावलीत मन विसावते, झाडाच्या सावलीत मन विसावतं, सूर्याच्या कोवळ्या किरणांनी मन प्रसन्न वाटतं आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीनंच या कार्यक्रमाची शोभा वाढते. म्हणूनच सर्वांचं शब्दरूपी सुमनांनी मी सर्वांचं शाळेच्या वतीनं मनापासून आभार मानते.
या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या सौ वर्षाताई लांडे, उपविभागीय अधिकारी पुरंदर यांचेही शाळेच्या वतीनं मी मनापासून आभार मानते. त्याचप्रमाणे माननीय श्री तानाजी बर्डे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी पुरंदर, तसेच लहामटे साहेब, सहाय्यक गट विकास अधिकारी पंचायत समिती पुरंदर यांचेही या ठिकाणी शाळेच्या वतीनं आभार. माननीय श्री सूरज जाधव, तालुका कृषी अधिकारी पुरंदर, तसेच माननीय श्री ज्ञानेश्वर झेंडे, श्रीमती वैष्णवी विजयकुमार झेंडे, स्वर्गीय विंग कमांडर यांच्या पत्नी यांचंही या ठिकाणी आणि त्यांच्या मातोश्री यांचंही या ठिकाणी मी शाळेच्या वतीनं मनापासून आभार मानते. त्याचप्रमाणे आपल्या दिवे गावचे भूषण असलेले माजी संधी अधिकारी माननीय श्री संभाजी झेंडे साहेब यांचंही या ठिकाणी शाळेच्या वतीनं मनापासून आभार. त्याचप्रमाणे माननीय श्री दिलीपजी झेंडे साहेब, माजी संचालक कृषी विभाग महाराष्ट्र राज्य यांचंही या ठिकाणी आभार. तसेच श्री नामदेव कुंभारकर साहेब, अध्यक्ष माजी सैनिक प्रतिष्ठान पुरंदर यांचंही या ठिकाणी शाळेच्या वतीने आभार. माननीय श्री चंद्रकांतजी कुंभार साहेब, उपाध्यक्ष माजी सैनिक पुरंदर यांचंही या ठिकाणी आभार. त्याचप्रमाणे राजेवाडी बीटचे विस्तार अधिकारी मेमाने साहेब हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचंही या ठिकाणी आभार. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमेश झेंडे साहेब, रमेश झेंडे यांचंही या ठिकाणी शाळेच्या वतीने आभार. त्याचप्रमाणे विस्तार अधिकारी नेवसे साहेब, कृषी अधिकारी धायगुडे मॅडम यांचंही या ठिकाणी शाळेच्या वतीने मी आभार मानते. आणि माजी विस्तार अधिकारी अशोक टिळेकर साहेब यांचंही या ठिकाणी मी आभार मानते. आणि त्याचप्रमाणे पत्रकार निलेश झेंडे आणि उपस्थित सर्व मान्यवरांचं, माजी सर्व सैनिक व IAF मधील सर्व अधिकारी यांचंही विशेष या ठिकाणी शाळेच्या वतीनं मनापासून खूप आभार मानते. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले पत्रकार हनुमंत वाबळे साहेब यांचंही या ठिकाणी शाळेच्या वतीने आभार. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, सर्व तरुण वर्ग की ज्यांनी